नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
चंद्रपूर जिल्ह्याला 200 युनिट वीज मोफत देण्यात यावी ही केवळ मागणी नाही, तर तो आमचा अधिकार आहे. यासाठी सुरू असलेला आमचा संघर्ष प्रत्येक पातळीवर सुरू राहील.
अध्यक्ष महाराज, आमच्याकडे इतकं फॉरेस्ट असताना सुद्धा अनेक रोग दरवेळेस तुम्ही जर आताही गुगल जर ओपन केलं, सर्वात प्रदूषित जिल्हे जर तुम्ही काढलं त्यामध्ये चंद्रपूरचं पहिल्या 5 मध्ये नाव येईल.
आज हिवाळी अधिवेशनात पुन्हा आपण हा मुद्दा उपस्थित करत या रास्त आणि हक्काच्या मागणीकडे सभागृहाचं लक्ष वेधलंय. राज्याला वीज पुरवण्यासाठी जगात सर्वात प्रदूषित असलेली थर्मल एनर्जी आम्ही तयार करतोय. याचा परिणामही आम्हाला सोसावा लागत आहे. देशातील सर्वात प्रदूषित जिल्ह्यात आमचं नाव आहे.
केवळ आणि केवळ थर्मल एनर्जी आम्ही निर्माण करतो, वीज निर्माण करतो, राज्याला ऊर्जा देतो, तर आम्ही काही पाप करत नाही.
मात्र आम्हाला याचा मोबदला मिळत नसेल तर हा अन्याय आहे. राज्याला वीज देऊन आम्ही काय पाप करतोय काय? आज नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात बोलताना चंद्रपूर जिल्ह्यासह वीज उत्पादक जिल्ह्यांना वीज सवलत देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. हातमाग उद्योगांमध्ये काम करणाऱ्या कामगारांसाठी सरकारने 200 युनिट वीज मोफत करण्याचा निर्णय केला. हा निर्णय कौतुकास्पद आहे. आता याच धर्तीवर वीज उत्पादन करून प्रदूषण सहन करत असलेल्या वीज उत्पादक जिल्ह्यांना घरगुती वापराची 200 युनिट वीज मोफत देण्यात यावी. या उद्योगांना सवलतीच्या दरात वीज देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.
आणि हे पाप आमच्याकडून सरकार करून घेते एक प्रकारे की आम्ही निर्माण केलेली वीज आम्हाला स्वस्त मिळत नाही. 200 युनिट वीज ही घरगुती वापराची आम्हाला मोफत मिळाली पाहिजे आणि उद्योगांना वीज ही कमी किमतीमध्ये मिळाली पाहिजे.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या INDIA Dastak NEWS TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.